नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. पोलीस भरती, मुंबई पोलीस भरती प्रक्रिया जी आहे यांची लेखी परीक्षा शिपाई आणि चालक पदासाठीची ही भरती परीक्षा अकरा आणि बारा जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात येणार आहे. या संदर्भात पाहू शकता इंटरनल परिपत्रक जे आहे जारी करण्यात आलेलं आहे. यानुसार मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद, कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस साठीची लेखी परीक्षेकरता शाळा महाविद्यालय उपलब्ध करून देण्याबाबतची माहिती पाठवण्याबाबतचं हे परिपत्रक आहे. अंतर अंतर्गत परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. यानुसार मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद, कारागृह शिपाई भरती सन दोन हजार बावीस तेवीस लेखी परीक्षा घेण्याकरता शाळा महाविद्यालयाबाबतची माहिती संदर्भ क्रमांक दोन अन्वये मागवण्यात आली होती. त्यास अनुसरून संबंधित परिमंडळ यांच्याकडून माहिती अहवाल प्राप्त झाले आहेत. प्राप्त माहितीची पडताळणी केली असता लेखी परीक्षेकरता आवश्यक आसन आसन क्षमता उपलब्ध होत नसल्याचे दिसून आले आहे. यास्तव आपणास विनंती करण्यात येते की यापूर्वी पाठवलेल्या अहवाल माहितीप्रमाणे ज्या शाळा परीक्षेसाठी दिलेल्या दिनांकास उपलब्ध नाहीत असे नमूद करण्यात आले आहे, अशा शाळा महाविद्यालयांशी पुन्हा संपर्क साधून त्यास दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी पूर्ण दिवस आणि बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रविवारी पूर्ण दिवस जास्तीत जास्त शाळा आणि महाविद्यालय उपलब्ध करून घ्यावेत. उपरोक्त बाबतीचा बाबीचा दिनांकनिहाय अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस आणि बारा जानेवारी दोन हजार पंचवीस असे वेगवेगळे अहवाल कक्ष नऊ भरती कक्ष येथे सोबत जोडलेल्या परिशिष्टानुसार पाठवायचे आहेत. तर या अंतर्गत परिश जे परिपत्रक आहे या परिपत्रकानुसार अकरा आणि जा अकरा बा जानेवारी दोन हजार पंचवीस आणि बारा जानेवारी दोन हजार पंचवीससाठी जे आहे शाळा आणि महाविद्यालय आसन क्षमतेसाठी परीक्षेसाठी केंद्र परीक्षा केंद्रांसाठी जे शाळा आणि महाविद्यालय उपलब्ध करून देण्याबाबतचं हे परिपत्रक आहे. तर यानुसार पाहू शकता अकरा आणि बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद, कारागृह शिपाई ही जी भरती परीक्षा आहे लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. या संदर्भातलं अधिकृत जे परिपत्रक आहे, अधिकृत जी वेबसाईट आहे मुंबई पोलिसांची, या पोली मुंबई पोलिसांच्या अधिकृत वेबसाईटवर रिक्रुटमेंट सेक्शन भरती सेक्शनमध्ये लवकरच भरती परीक्षेची जी तारीख आहे जारी केली जाईल. या दिलेल्या माहितीनुसार अकरा आणि बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भरती परीक्षा जी आहे घेतली जाणार आहे. या संदर्भातल्या पुढच्या अपडेट्स लवकरच दिल्या जातील आणि या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.